कोणत्याही प्रकारच्या समस्या असो आमच्याकडे या, निश्चितपणे त्याच्यावरती आम्ही जो तोडगा काढू. आणि आता जो कार्यक्रम आहे तो रविवारी 14 जुलै रोजी काटेरे हॉल ठिकाणी 5:30 वाजता आपण विद्यार्थ्यांच्या कौतुकाचा सोहळ्याचं या ठिकाणी आयोजन केलं आहे, मार्गदर्शनाच्या सोहळ्याचं आयोजन केलेलं आहे. संध्याकाळी 5:30चा टायमिंग आहे आणि काटेरे हॉल या ठिकाणी जास्तीत जास्त तरुणांनी उपस्थित राहावं आणि या साठी आपल्याला नोंदणी करायची आहे. तर ती नोंदणी जी आहे ती अभिषेक शेल्टर्स आमचं कार्यालय कात्रप DP road या ठिकाणी, त्या ठिकाणी आपल्याला मार्कशीट द्यायच्या आहेत, त्या मार्कशीट जमा कराव्या आणि त्या माध्यमातून या कार्यक्रमामध्ये विद्यार्थ्यांच्या पाठीवरती कौतुकाचं थाप ठेवणं आणि त्यांच्या पाठीशी भक्कमपणे राहणं ही राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाची भूमिका आहे. नोकरी करायची असो किंवा व्यवसाय करायचा असो, शिक्षणाची आवश्यकता आहे, त्यातून आत्मविश्वास वाढतो, नवीन नवीन ज्ञानाची कवाडं त्यावेळी उघडी होतात आणि त्याद्वारे प्रगतीच्या मोठ्या संधी मिळतात. त्यामुळे मला असं वाटतं प्रत्येकाने शिकून पुढे जायला पाहिजे. अनेक व्यावसायिकांनी फार कमी शिक्षण घेऊन किंवा अनेक राजकीय नेत्यांनी फार पूर्वी कमी शिक्षणातून देखील प्रगती केलेली आहे, पण तो काळ वेगळा होता. आता हा जो काळ आहे आधुनिक काळामध्ये या काळामध्ये निश्चितपणे राजकीय क्षेत्र असो, व्यावसायिक क्षेत्र असो किंवा नोकरी असो, तर उच्च शिक्षण घ्यायला हवं, त्यातून आत्मविश्वास प्राप्त होतो आणि प्रगतीची नवीन नवीन द्वारं त्या ठिकाणी उघडतात. त्यामुळे शिक्षण हे महत्त्वपूर्ण आहे. जसं बाबासाहेबांनी सांगितलं, शिक्षण हे वाघिणीचं दूध आहे. तर निश्चित त्या माध्यमातून खरोखर बाबासाहेबांनी त्यावेळी सांगून ठेवलं आणि त्यातून समाजाचा जो एक प्रगतीचा एक मार्ग त्यांनी जनतेला दाखवला. तर निश्चित प्रत्येकाने जास्तीत जास्त शिकावं अशाच प्रकारची भूमिका आहे आणि असंच माझं आव्हान राहील.
शिक्षण हे वाघिणीचं दूध असतं, जो पितो तो गुरगुरतो. खरं तर याच वाक्याला सत्यात उतरवलंय राष्ट्रवादी काँग्रेसने. खरं तर शिका, संघटित व्हा, संघर्ष करा हा मूलमंत्र जर आपल्याला पाहिला तर डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी 100 वर्ष अगोदर दिलाय. परंतु त्याच मूलमंत्राला कुठेतरी चालना मिळावी म्हणून जर आपण पाहिलं तर विद्यार्थ्यांचा गुणगौरव सोहळा जो आहे तो राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र गटाचे जर आपण पाहिलं तर शहर अध्यक्ष जे आहेत शैलेश वडनेरे यांनी सत्यात उतरवले. याच विषयी बोलण्यासाठी आपल्यासोबत शैलेश वडनेरे असणार आहेत. एक अभ्यासू नगरसेवक तसेच एक अभ्यासू व्यक्ती म्हणून देखील त्यांची ओळख आहे आणि आज आपण त्यांच्याकडूनच जाणून घेऊयात की कशा प्रकारे ते तरुणांसाठी नेहमीच आपल्याला सतर्क पाहायला मिळतात आणि यावेळेस देखील विद्यार्थ्यांचा गुणगौरव एक आगळा वेगळा सोहळा जो आहे तो पार पडणार आहे बदलापूर शहरात. याच विषयी बोलण्यासाठी आपल्यासोबत स्वतः शैलेश जी असणार आहे. स्वागत आहे ठळक वार्तामध्ये. काय सांगाल, विद्यार्थ्यांसाठी आपण नेहमीच एक पाऊल पुढे असतात आणि यंदा देखील एक आगळा वेगळा गुणगौरव सोहळा आपल्यातर्फे पार पडणार आहे, काय अधिक माहिती द्याल?
निश्चितपणे शहरातील सर्व वयोगटातील नागरिकांसाठी कुठे ना कुठे काही ना काही करण्याचा प्रयत्न या ठिकाणी राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष शरदचंद्र पवार या आमच्या पक्षाचा असतो. आताच आपण महिलांसाठी देखील कार्यक्रमाचं आयोजन केलं होतं. म्हणजे शासनाने एखादी जर योजना आणली तर ती तरुणांसाठी असो, महिलांसाठी असो, ज्येष्ठ नागरिकांसाठी असो, तर त्या प्रत्येक योजनेसाठी काम करण्याची या ठिकाणी कोणत्याही प्रकारे राजकीय अभिनिवेश न बाळगता आणि राजकीय भूमिका न घेता जनतेच्या कल्याणासाठी काम करण्याची या ठिकाणी आमची पक्षाची भूमिका असते.
आता निश्चितपणे तरुणांसाठी जे विद्यार्थी 10वी आणि 12वीचे विद्यार्थी जे आहेत त्यांनी परीक्षेमध्ये सुयश प्राप्त केलेलं आहे, तर त्यांचा गुणगौरव करणं, त्यांचा सत्कार करणं आणि त्यांच्या पाठीवरती कौतुकाची थाप देणं अशा प्रकारची भूमिका आमच्या पक्षाची आहे. आदरणीय शरदचंद्र पवार साहेबांनी ज्या पद्धतीने आम्हाला शिकवण दिलेली आहे आणि आदरणीय जयंत पाटील साहेब असो, आदरणीय आव्हाड साहेब असो, हे सातत्याने आम्हाला समाजोपयोगी कामं करण्याची प्रेरणा देत असतात आणि त्याप्रमाणे त्यांचं आम्हाला मार्गदर्शन नेहमी मिळत असतं. तर त्याच अनुषंगाने या कार्यक्रमाचं आयोजन आहे. 10वीच्या ज्या विद्यार्थ्यांना या ठिकाणी 70% वरती मार्क आहेत आणि 12वीच्या ज्या विद्यार्थ्यांना 60% वरती मार्क आहेत, अशा विद्यार्थ्यांचा सत्कार या ठिकाणी करण्यात येणार आहे. केवळ सत्कार करणं हाच उद्देश नाही, तर कुठेतरी त्यांना करिअरची दिशा दाखवणं. आता बघा, सोशल मीडियाच्या माध्यमातून किंवा इंटरनेटच्या माध्यमातून आता बघा गुगल मध्ये माहितीचं जाल आहे आणि संपूर्ण विश्वाचं ज्ञान त्या ठिकाणी प्राप्त होत असल्यामुळे निश्चितपणे बऱ्याच तरुणांनी आपल्याला कोणती करिअर करायची हे अगोदरच ठरवलेलं आहे. मी या ठिकाणी करिअर त्यांनी ठरवलेले आहे, परंतु त्यामध्ये जाऊन खोलात जाऊन मार्गदर्शन त्यांना मिळावं, ते ज्या ज्या क्षेत्रात काम करू इच्छितात, म्हणजे आपले करिअर करू इच्छितात, त्यात त्यांनी कशा प्रकारे मार्गक्रमण करावं, कशा प्रकारे पुढे जावं, हे गायडन्स देण्याकरता देखील त्या ठिकाणी काही तज्ज्ञ या ठिकाणी UPSC MPSC मध्ये काही यशस्वी जे लोक आहेत अशी मंडळी मार्गदर्शन करतील किंवा विविध क्षेत्रात आता केवळ UPSC MPSC किंवा काही मर्यादित क्षेत्र नाही, तर अनेक क्षेत्र या ठिकाणी नवीन आता आर्टिफिशियल इंटेलिजन्सच्या माध्यम असो किंवा असे अनेक क्षेत्र जे आहेत ती नवीन कवाड या ठिकाणी तरुणांच्यासाठी उघडलेली आहेत. तर निश्चितपणे आपल्याला प्रगतीसाठी कोणती कोणती द्वारं उघडी आहेत आणि आपण कशा प्रकारे मार्गक्रमण करावं ह्याचं मार्गदर्शन या ठिकाणी या विद्यार्थ्यांचा सत्कार आहेच, गुणगौरव आहेच आणि त्यांना त्यांच्या करिअरची दिशा दाखवण्याचं काम देखील या ठिकाणी या कार्यक्रमाच्या माध्यमातून करण्यात येणार आहे.
निश्चितच जर आपण पाहिलं तर आजचा विद्यार्थी उद्याच्या देशाचं भवितव्य आहे. तर किती महत्वाचा असतो की एखाद्याच्या पाठीवर आपण जेव्हा थाप देतो आणि त्याचा जेव्हा सत्कार होतो तेव्हा काय भावना असते एक विद्यार्थी म्हणून आणि कशा प्रकारे महत्वाचं ठरणार आहे उद्याच्या भवितव्यासाठी जे विद्यार्थी आज घडतायत आपल्या शहरामध्ये?
निश्चितपणे देशाचं भवितव्य आहे ना हे तरुणांच्या हाती आहे आणि आपला देश हा एक तरुणांचा देश आहे की तरुणांचं प्रमाण मोठं आहे देशामध्ये आणि देशाची जर प्रगती व्हायची झाली तर प्रत्येक क्षेत्रात तरुणांनी काम करायला पाहिजे. म्हणजे आम्ही तर म्हणतो राजकीय क्षेत्रात पण या निश्चितपणे त्यात देखील आम्ही त्यांचं स्वागत करत असतो. तर तरुणां ज्या आता जे जो त्यांचा आयुष्याचा काळ आहे तर हा एक गोल्डन काळ आहे की 10वी 12वीच्या विद्यार्थी तिथून त्यांच्या करिअरला एक त्यांना मार्ग दिसत असतो आणि ते मार्गक्रमण करून भविष्यामध्ये त्यांच्या जीवनामध्ये काय करणार, त्यांनी काय स्वप्न पाहिले ते पूर्ण करण्याकरता ह्या काळामध्ये त्यांना कुठेतरी चांगल्या प्रकारचं मार्गदर्शन झालं पाहिजे. कारण आता अलीकडच्या काळात बरेच पक्ष या ठिकाणी काम अशा पद्धतीचे कार्यक्रम घेत असतात.
परंतु आमच्या काळात तसं नव्हतं. त्यामुळे निश्चितपणे राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष एक वेगळ्या पद्धतीने की तरुणांनी कोणत्या दिशेने जावं आणि त्यांनी आपला देश कसा घडवावा, म्हणजे देश घडवणं म्हणजेच आपल्या शहराचा विकास असो, आपल्या जिल्ह्याचा, आपल्या राज्याचा आणि देशाचा, ह्या सर्व ठिकाणी आपल्या मराठी तरुणांनी पुढे जायला हवं, बदलापूर शहरातील तरुणांनी पुढे जायला हवं, अशा प्रकारची एक आमची भूमिका आहे. आणि त्यांना त्या दिशेने जाण्याकरता राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष भक्कमपणे बदलापूर शहरातल्या तरुणांच्या पाठीशी राहील, मुरबाड विधानसभा क्षेत्रातील तरुणांच्या पाठीशी राहील, अशा प्रकारची आमची भूमिका आहे. आणि बदलापूर शहरात आम्ही कार्यक्रमाचं आयोजन केलंय, लवकरच इतर ठिकाणी देखील कार्यक्रमाचं आयोजन करणार आहोत. तर या प्रसंगी आपल्याला निश्चितपणे सांगेल की बदलापूर शहरातील तरुणांनी सर्व क्षेत्रामध्ये आपलं नाव कमवावं, नाम चमकवावं, बदलापूरचं नाव मोठं करावं, अशा प्रकारची आमची भूमिका आहे. आणि त्यासाठी राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष भक्कमपणे तरुणांच्या, विद्यार्थ्यांच्या पाठीशी राहील. त्यांच्या विद्यार्थी म्हणून असताना त्यांच्या ज्या ज्या काही समस्या असतील त्या समस्यांसाठी देखील आम्ही त्यांच्याशी भक्कमपणे पाठिंबा आमचा राहील. कोणत्याही प्रकारच्या समस्या असो आमच्याकडे या, निश्चितपणे त्याच्यावरती आम्ही जो तोडगा काढू. आणि आता जो कार्यक्रम आहे तो रविवारी 14 जुलै रोजी काटेरे हॉल ठिकाणी 5:30 वाजता आपण विद्यार्थ्यांच्या कौतुकाचा सोहळ्याचं या ठिकाणी आयोजन केलं आहे, मार्गदर्शनाच्या सोहळ्याचं आयोजन केलेलं आहे. संध्याकाळी 5:30चा टायमिंग आहे आणि काटेरे हॉल या ठिकाणी जास्तीत जास्त तरुणांनी उपस्थित राहावं आणि या साठी आपल्याला नोंदणी करायची आहे. तर ती नोंदणी जी आहे ती अभिषेक शेल्टर्स आमचं कार्यालय कात्रप DP road या ठिकाणी, त्या ठिकाणी आपल्याला मार्कशीट द्यायच्या आहेत, त्या मार्कशीट जमा कराव्या आणि त्या माध्यमातून या कार्यक्रमामध्ये विद्यार्थ्यांच्या पाठीवरती कौतुकाचं थाप ठेवणं आणि त्यांच्या पाठीशी भक्कमपणे राहणं ही राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाची भूमिका आहे.
निश्चितच. आपण पाहिलं विद्यार्थी दशेमध्ये जेव्हा असतो तेव्हा एखाद्याकडून असा सत्कार होणं एक मोठी गोष्ट असते. तुम्ही देखील विद्यार्थी दशेमधून गेलात, असा एखादा प्रसंग जेव्हा तुमचा देखील सत्कार झालाय किंवा अशी काही एखादी आठवण?
नाही, निश्चितपणे बघा, बघा, आम्ही म्हणजे मला सातवीत असताना स्कॉलरशिपच्या माध्यमातून आम्हाला त्यावेळेला शिष्यवृत्ती मिळाली होती. त्यावेळेला असे काही कार्यक्रम होत नव्हते, परंतु त्यावेळेला ती शिष्यवृत्ती मिळाली आणि आजही ते आमच्या शाळेमध्ये बोर्डावरती आमची नावं लिहिली आहेत की स्कॉलरशिप मिळालेला, शिष्यवृत्ती मिळालेला विद्यार्थी म्हणून. अनेकदा जे नवीन विद्यार्थी असतात ते त्या बोर्डावरती नाव वाचतात, अरे तुमचं नाव त्या बोर्डावरती शाळेचे आहे, म्हणजे द्वारकाबाई नाईक विद्यालय ही माझी शाळा आणि ते म्हणजे त्यावेळेला आम्ही बालविकास मंदिर शाळेचं नाव होतं, तर त्या शाळेच्या याच्यावरती ते नाव आहे ना आजही. तर त्या आज म्हणजे बरीचशी विद्यार्थी येतात, त्यांचं आम्ही कौतुक करतो ना, त्यावेळेला ते आम्हाला सांगतात की सर तुमचं नाव शाळेच्या बोर्डावरती आहे, आनंद होतो. तर अशा प्रकारचे जे काही भूमिका असतात ना आणि त्या माध्यमातून जेव्हा कौतुक केलं जातं तर निश्चितपणे ते त्याच्यातून प्रेरणा मिळते आणि पुढे जाण्याची एक शक्ती, ऊर्जा मिळत असते. तीच ऊर्जा या बदलापूरमधील आपल्या तरुणांना, विद्यार्थ्यांना मिळावी अशा प्रकारची माझी भूमिका आहे. निश्चितपणे बदलापूर शहरातील विद्यार्थी आमच्या या कार्यक्रमाच्या माध्यमातून ऊर्जा आणि प्रेरणा घेऊन देशभरात आपलं नाव चमकवतील विविध क्षेत्रांमध्ये. अशा प्रकारे माझी म्हणजे भावना आहे.
निश्चित, शिक्षण हे महत्वाचं हत्यार आहे समाजात वावरण्यासाठी. तुमच्यासाठी शिक्षण किती महत्वाचं आहे आणि सध्या जे देशात परिस्थिती चालू आहे त्याबाबत काय सांगाल? तरुणांनी किती शिक्षित झालं पाहिजे? तुम्ही एक इंजिनियर देखील आहात, शिक्षण तुमच्यासाठी नेमकं काय?
नाही बघा, शिक्षण हे अत्यंत महत्वाचं आहे. कारण आताचं काय माहितीये का, टेक्नॉलॉजीचा काळ आहे. आणि आता बघा, आपण कुठल्याही परीक्षा असो किंवा त्यांच्या तुम्ही जर समजा त्याची नोंदणी असो, परीक्षेचा अर्ज भरायचा असो किंवा आता ऍडमिशनसाठी सुद्धा हे सगळे सॉफ्टवेअर्स आहेत आणि त्याच्यातून माध्यमातून ते एवढं कॉम्प्लिकेटेड आणि क्लिष्ट आहे ना, तर ह्या सगळ्या गोष्टी जर तुम्हाला करायच्या झाल्या आणि आता कुठल्याही प्रकारचं जर समजा आपल्या शासकीय कामात देखील आज या ठिकाणी या माध्यमांचा वापर केला जातो. ऑनलाईन बरेचसे अर्ज आपल्याला भरावे लागतात आपल्या बऱ्याचशा कामांसाठी. मग ते काही वैयक्तिक आपले कुठले प्रमाणपत्र मिळवायचे असो किंवा एखादा कुठला व्यावसायिक दाखला मिळवायचा असो, तर सगळ्या ठिकाणी ऑनलाईन आहे. आता टेक्नॉलॉजीचा काळ आहे, मग ह्या काळामध्ये प्रत्येकाने सुशिक्षित व्हायला पाहिजे. आणि शिकलेल्या माणसाला बघा आत्मविश्वास असतो, मग तो कुठल्याही क्षेत्रात काम करताना, मग राजकीय क्षेत्रात आता आम्ही इंजिनियर आहोत, आम्ही ज्या ज्या ठिकाणी जातो त्या ठिकाणी आत्मविश्वासाने त्या ठिकाणी अधिकाऱ्यांशी बोलू शकतो. कारण बरेचसे आता सिव्हिल इंजिनियर म्हणून असणारे समजा अधिकारी म्हणजे MJP मध्ये असो, नगरपालिकांमध्ये असो किंवा इव्हन या ठिकाणी महावितरणचे अधिकारी ते इलेक्ट्रिकल इंजिनियर असतात, तर त्यांच्याशी बोलताना विषय समजून घेता येतो, नक्की अडचण कुठे आणि कशा माध्यमातून एखादा प्रश्न लोकांचा सोडवता येईल त्याची जाणीव होते. त्यामुळे आम्हाला तर निश्चित शिक्षणाचा फायदा होतोच. त्यामुळे कुठल्याही क्षेत्रात नोकरी करायची असो किंवा व्यवसाय करायचा असो, शिक्षणाची आवश्यकता आहे. त्यातून आत्मविश्वास वाढतो, नवीन नवीन ज्ञानाची कवाडं त्यावेळी उघडी होतात आणि त्याद्वारे प्रगतीच्या मोठ्या संधी मिळतात. त्यामुळे मला असं वाटतं प्रत्येकाने शिकून पुढे जायला पाहिजे. अनेक व्यावसायिकांनी फार कमी शिक्षण घेऊन किंवा अनेक राजकीय नेत्यांनी फार पूर्वी कमी शिक्षणातून देखील प्रगती केलेली आहे, पण तो काळ वेगळा होता. आता हा जो काळ आहे आधुनिक काळामध्ये, या काळामध्ये निश्चितपणे राजकीय क्षेत्र असो, व्यावसायिक क्षेत्र असो किंवा नोकरी असो, तर उच्च शिक्षण घ्यायला हवं. त्यातून आत्मविश्वास प्राप्त होतो आणि प्रगतीची नवीन नवीन द्वारं त्या ठिकाणी उघडतात. त्यामुळे शिक्षण हे महत्वपूर्ण आहे. जसं बाबासाहेबांनी सांगितलं, शिक्षण हे वाघिणीचं दूध आहे. तर निश्चित त्या माध्यमातून खरोखर बाबासाहेबांनी त्यावेळी सांगून ठेवलं आणि त्यातून समाजाचा जो एक प्रगतीचा एक मार्ग त्यांनी जनतेला दाखवला. तर निश्चित प्रत्येकाने जास्तीत जास्त शिकावं अशाच प्रकारची भूमिका आहे आणि असंच माझं आव्हान राहील.
नक्कीच, जर आपण पाहिलं तर आजचा विद्यार्थी हा उद्याचा भवितव्य घडवतो, उद्याचा देश घडवतो आणि त्याच देशाच्या भवितव्यासाठी राष्ट्रवादी काँग्रेसने उचललेलं हे महत्वपूर्ण पाऊल आहे. खरं तर असे गुणगौरव सोहळे होणं खूप महत्वाचं असतं, जेणेकरून विद्यार्थ्यांना एक प्रोत्साहन मिळतं आणि भविष्यात पुढे देखील यशस्वी वाटचाल करण्यासाठी एक मार्गदर्शन देखील मिळतं. तर 14 जुलै रोजी 5:30 वाजता काटदरे हॉल या ठिकाणी जर आपण पाहिलं तर गुणगौरव सोहळा जो आहे तो राष्ट्रवादी काँग्रेस तर्फे प्रेझेंट होणार आहे. जास्तीत जास्त विद्यार्थ्यांनी या गुणगौरव सोहळ्याला उपस्थिती दर्शवावी, जेणेकरून त्यांना देखील खूप काही त्या ठिकाणी शिकायला मिळणार आहे. तुर्तास इतकंच. व्हिडिओ जर्नलिस्ट सिमरन सोबत मी अनिकेत, Thalak varta, Badlapur.